नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि मला माहिती हा व्लॉग जेव्हा एडिट होऊन अपलोड होईल तोपर्यंत महाशिवरात्र संपून गेलेली असेल, पण मी आज महाशिवरात्रीनिमित्त नवीन पदार्थ बनवत आहे, म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. आणि आता काही वर्षाची सुरुवात आहे तर भरपूर उपवास येतील, मग तेव्हा करून पहा हे पदार्थ. चला तर मग बनवूया महाशिवरात्र स्पेशल थाळी. तर आज मी बनवणार आहे उपवासाचे थालीपीठ आणि त्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य ते तुम्हाला आधी दाखवून देते. बटाटे उकळून घेतलेले आहे आणि बटाट्याची भाजीसुद्धा करायची आहे मला, म्हणून मी भरपूर बटाटे उकळले आहे. आणि इथे मी वाटण करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, आलं आणि जिरं हे घालून मी वाटण केलेलं आहे. कोथिंबीर आम्हाला चालत नाही म्हणून मी कोथिंबीर घातली नाही, तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घाला आणि चालत असेल तर. आणि सोबतच मी इथे साबुदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे. साबुदाणे भाजून घ्यायचे, कडक भाजायचे दोन ते तीन मिनटं आणि जास्त नाही भाजायचे लालसर होईपर्यंत, फक्त कडक गरम होतील एवढे भाजायचे. आणि नंतर थंड झाल्यावर मिक्सरला काढून घ्यायचे आणि याचं असं पीठ तयार करून घ्यायचं. आणि नंतर मग आपण हा बटाटा आता किस करून घेऊ, म्हणजे तुकडे नको राहायला, कारण जर तुकडे राहिले तर आपले जे पराठे आपण लाटू, पराठे म्हणा थालीपीठ म्हणा, तर ते फुटू शकतात लाटताना. तर मग हे किस करून घ्यायचा या उकडलेल्या बटाट्यांचा आणि त्यात आपण थोडं थोडं हे पीठ घालून पीठ मळून घेणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करू पराठे बनवायला. तर या किसणीमध्ये मी हे किसून घेते आणि मग आपण पुढची कृती करू. भाजीसाठी लागणारे बटाटे मी काढून घेते. आता एवढे बटाटे आपण किसून घेऊ. तर आता आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे, म्हणजे किस म्हणजे किसून <laughs> घेतलेले आहेत बटाटे. आणि आता आपण यात पीठ घालू आणि जे वाटण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं ते घालून पीठ मळून घेऊ. इथे आपला बटाटा किसून घेतलेला आहे उकडलेला आणि त्यात आता आपण हे वाटण घालून घेऊ. वाटण तुमच्या चवीनुसार घालून घ्या, तुम्हाला तिखट किती हवं ते. आणि हे बाकीचं वाटण मी भाजीसाठी सुद्धा राहू देणार आहे. मी इथे दोन चमचे वाटण घालून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घ्या, कमी जास्त तुम्हाला जसं हवं तसं. आता मीठ घालून घेऊ चवीनुसार. आणि आता आपण यात हळूहळू साबुदाण्याचं पीठ घालून हे संपूर्ण साहित्य मळून घेणार आहोत. तर यात आपण पीठ घालून घेऊ. आधी मी मोठे दोन चमचे घालते आणि बघू मग जसं लागलं तसं आपण यात मळून घेणार आहोत. थोडं सैलच मळा, कारण साबुदाणा फुलतो आणि त्याच्यातलं मॉइश्चर तो ॲब्झॉर्ब करून घेईल, म्हणून तो म्हणजे गोळा मळल्यानंतर आपण पिठाचा तो नंतर नंतर सुकत जातो आणि कडक होतो, म्हणून आधीच तुम्ही थोडं मऊ मळा, जेणेकरून तो सेट झाल्यानंतर व्यवस्थित होईल. अजून दोन चमचे घालते. तर व्यवस्थित मी याला मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कसा मळला ते. आता आपला गोळा बांधला गेलेला आहे आणि एकदम मऊ आहे, पहा तुम्ही बघू शकता मऊ आहे. आणि बटाट्यांमुळे तो थोडा चिकट होतो, बटाटे साबुदाण्याचं पीठ हे थोडं चिकट असतं. मग आता हा गोळा मळून झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून हा मळून घ्या आणि कमीत कमी अर्धा तास तरी याला मुरत ठेवा, जेणेकरून जेवढं त्याला पाणी ॲब्झॉर्ब करायचं आहे साबुदाण्याच्या पिठाला तेवढं तो करेल. आणि नंतर मग आपण पुन्हा एकदा मळून घेऊ तेल लावून. आणि जर वाटलंच तुम्हाला की खूप कोरडा झाला आहे तर थोडासा पाण्याचा हात लावून घ्या, आणि जर खूप सैल असेल तर पीठ वाढवून घ्या, बस काहीच नाही. खूप सोपी रेसिपी आहे आणि सोपी पद्धतीची आहे, नक्की करून पहा, खूप छान लागते. तर याला आपण मुरत ठेवू. थोडं तेलाचा हात लावून मी मळून घेते आणि मुरत ठेवते.
आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. बटाटे मी आता फोडी करून घेतलेल्या आहेत आणि चला फोडणी देऊ आता. तेल घालून घेऊ दोन चमचे. त्यात आपलं मिरचीचं वाटण, आपल्या चवीनुसार घाला. हे वाटण चांगलं खरपूस तळून घ्या आणि मग या आपल्या बटाट्याच्या फोडी त्यात घालून घेऊ चवीनुसार मीठ. आणि आपलं दाण्याचं कूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. तीन ते चार चमचे आपण यात कूट घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून एक वाफ काढून घेऊ. झाली आपली बटाट्याची भाजी तयार. कारण बटाटे ऑलरेडी उकळलेले आहे म्हणून यांना काही शिजवावं लागत नाही.
आपण एक वाफ काढून घेऊ. आपल्या भाजीला वाफ निघते तोपर्यंत आपण रताळ्याचे काप करून घेऊ. इथे मी रताळे साल का स्वच्छ धुवून साल काढून त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. थोडे जाडसर केलेले आहेत, जास्त बारीक पण नाही. तर मग त्या रताळ्याचे काप करून घेऊ, ते सुद्धा दाखवते मी कसे करते ते. इथे आपण कढई ठेवून घेऊ. आता कढई तापल्यानंतर यात आपण तूप घालून घेणार आहोत. आणि यात आपण आता हे काप टाकू. काप केल्यानंतर लगेचच पाण्यात घाला, नाही तर ते काळे पडतील. थोडं आपल्याला तुपात परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं मस्त तुपात परतून घेतले आहेत आपण. आणि आता यात आपण गूळ घालून घेणार आहोत आणि थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा सबका टाकून घ्यायचा, त्यामुळे ते लवकर शिजतात. आता आपण गूळ घालून घेऊ. आवडीनुसार गूळ घाला, कमी जास्त तुम्हाला जसं गोड आवडत असेल तसं. इथे मी गूळ किसून घेतलेला आहे. थोडं परतून घ्या. गूळ थोडा वितळल्यानंतर आपण यात थोडंसं दूध किंवा पाणी घालून घेऊ आणि झाकून ठेवू. वाफ दोन ते तीन मिनटं वाफ देऊन घेऊ आणि बस मग फोडी मऊ झाल्या का झाले काप तयार. हे पहा, गूळ वितळला आहे आपला चांगला. आता दूध आणि पाणी यासाठी घालायचं की गूळ जळायला नको, फक्त थोडंच घालायचं आपल्याला, जास्त नाही.
आपला गूळ मस्तपैकी वितळलेला आहे गरम होऊन. आणि आता आपण थोडंसं दूध घालून घेऊ, जास्त नाही, थोडंसं, हे का एकदम थोडंसं. आणि आता आपण झाकून याला शिजवून घेऊ थोडक्यात. हे बघा, फोडी अजून थोड्याशा किंचित शिजायच्या बाकी, थोडे शिजवून घेऊ आणि मग आपले काप तयार होतील. तर हे आपण झाकून ठेवू. तुम्हाला जर दूध पाणी नाही घालायचं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता आपलं पीठ आपण परत एकदा मळून घेऊ तेल घालून. करायला सुरुवात करू. आता इथे आपले पीठ मळून घेतलेलं आहे परत एकदा आणि आता छोटे छोटे गोळे करून घेऊ. तुम्हाला हवे तसे गोळे करा, छोटे मोठे, जितके मोठे गोळे तितके पराठे आपले मोठे बनतील. आणि तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात हे पीठ चिकटत नाही आहे, मी किती दाबून काढते तरी. तर हेच आहे त्याचं टेक्स्चर की हे आपलं खूप छान तयार झालेलं आहे, याच्यावरूनच समजतं. चला तर मग आता मी सगळे गोळे करून घेते आणि मग आपण पराठे करायला सुरुवात करू. चला तर मी इथे आपले आता गोळे बनवून तयार आहे, आपण लाटायला घेऊ आणि तेल किंवा तूप लावून पराठ्यासारख्या भाजून घ्या आणि लावायला पीठ घ्या किंवा तेल घ्या, काहीही चालेल, फक्त पोळपाटला चिटकायला नको म्हणून. इथे माझं साबुदाण्याचं पीठ उरलेलं आहे तर तेच मी लावणार आहे, किंवा तुम्ही भगरीचं, राजगिऱ्याचं ते पीठ घेतलं तरी चालेल. चला आपण लाटून घेऊ आता पराठे. आता तुम्हाला असे काठ नसतील आवडत तर एखादं झाकण घेऊन तुम्ही गोलाकार शेपमध्ये त्याला कट करून आणि मग भाजून घ्या.
हे पहा, आपले पराठे आता फुगायला सुरुवात झाली आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळे पराठे आता लाटून भाजून घेते. चला आता आपले हे पराठे म्हणा किंवा थालीपीठ म्हणा साबुदाण्याचे तयार झालेले आहे आणि इतके मस्त झालेले आहे, मऊ एकदम. नक्की करून बघा, वेगळी रेसिपी आहे आणि छान आहे. चला तर मग आता आपण ताट तयार करू. आणि तुम्ही म्हणणार आता पराठे केले, भाजी केली किंवा काप केले तर सगळं कोरडं कोरडं होईल म्हणून मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा केलेली आहे, थोडंसं ओलसर व सोबत, आणि जास्त कोरडं कोरडं नको वाटायला म्हणून शेंगदाण्याची चटणी फिरवून घेतलेली आहे. इथे ही आपली शेंगदाण्याची चटणी. जसं मी तुम्हाला म्हटलं, मी कोथिंबीर वापरत नाही किंवा मी कोथिंबीर खात नाही उपवासाला, तर त्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, मीठ, हिरवी मिरची, थोडीशी साखर आणि चवीपुरता मीठ आणि जिरं घालायचं तर घालू शकता. बस एवढंच घातलेलं आहे. आणि फोडणी जर तुम्हाला जिऱ्याची वरतून द्यायची असेल तर ती सुद्धा देऊ शकता, मी दिलेली नाही आहे, मी अशी साधीच राहू देणार आहे. आणि चला तर मग आता ताट तयार करू, आपल्या उपवासाची थाळी तयार करू. आधी मी तुम्हाला पराठे दाखवते आपले साबुदाण्याचे, किती मऊ झालेले आहे तुम्ही बघू शकता, एकदम मऊ झालेले आहेत. कोणताही उचला, इतके सॉफ्ट आहे, इतके सॉफ्ट, एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. <laughs> गरम आहेत थोडे. तर चला तर मग आता आपण उपवासाचं ताट तयार करायला घेऊ. तर इथे आपलं उपवासाची थाळी म्हणा, ताट म्हणा रेडी झालेलं आहे. आणि हे आहे आपले साबुदाण्याचे पराठे, सोबतच रताळ्याचे काप, केळीचे काप ठेवलेले आहेत, बटाट्याची भाजी, थोडे खजूर घेतलेले आहेत सोबत आणि आपली चटणी शेंगदाण्याची. आणि ही आपली थाळी बनून तयार आहे. राजगिऱ्याचे लाडूसुद्धा आहेत, ते नंतर मी वाढेल. आणि बस मग चला मग झाली आपली ही थाळी रेडी.
चला मग आता उपवासाची थाळी इथे तयार झालेली आहे. आम्ही पण बसतो जेवायला, तुम्ही सगळे या जेवायला आणि ही थाळी एन्जॉय करू. आणि नक्की करून पहा, खूप छान लागते. आणि भगर साबुदाणे तर नेहमीच करतो, त्या व्यतिरिक्त वेगळं काहीतरी म्हणून ही थाळी नक्की करून पहा आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग आम्ही आता फराळ करतो आणि भेटते तुम्हाला नंतर.
चला आता फराळाचं झालं, देवदर्शन झालं. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.